नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अबोली इंगे तुमचं Direction Academy च्या सरळ सेवा प्लॅटफॉर्मवर खूप खूप स्वागत करते. येणाऱ्या काळात अनेक प्रकारच्या सरळ सेवा परीक्षा पार पडणार आहेत. त्यापैकी सर्वात महत्त्वाची आणि सगळ्या विद्यार्थ्यांमध्ये लोकप्रिय असणारी परीक्षा म्हणजे तलाठी भरती परीक्षा. तर ही परीक्षा लवकरच होणार आहे, त्यासाठीची जाहिरात येणाऱ्या काळामध्ये प्रसिद्ध होणार आहे. तर त्यासाठी आपल्याला आजपासूनच तयारी करावी लागणार आहे. तर ह्या व्हिडिओ अंतर्गत मी तुम्हाला सांगणार आहे ही परीक्षा कशी असणार आहे, त्यासाठीचा सिलेबस काय आणि महत्त्वाचा मुद्दा आहे की ही परीक्षा कोण घेणार आहे. तर चला तर जाणून घेऊया ही परीक्षा पद्धती कशी असणार आहे. तर ही परीक्षा असणार आहे तुमची ऑनलाईन कॉम्प्युटर बेस. ठीक आहे. तर ही परीक्षा असणार आहे टोटल तुमची 200 मार्कांकरिता. त्यामध्ये तुम्हाला विचारण्यात येणार आहे 100 प्रश्न. ठीक आहे, 200 मार्कांकरिता 100 प्रश्न म्हणजे तुमचा एक प्रश्न असणार आहे 2 मार्कांसाठी आणि त्यासाठी असणारे महत्त्वाचे 4 विषय. पहिला विषय असणार आहे आपला मराठी. तर मराठी हा विषय यासाठीची असणारी प्रश्नसंख्या असणार आहे आपली 25 आणि मार्क्स असणार आहे 50. दुसरा महत्त्वाचा विषय असणार आहे इंग्लिश, प्रश्नसंख्या सुद्धा असणार आहे 25 आणि मार्क्स आहे 50. आणि तिसरा विषय आहे बुद्धिमत्ता चाचणी, त्यामध्ये तुम्हाला अभ्यास करायचा आहे गणित आणि बुद्धिमत्ता, ज्याला आपण मॅथ्स आणि रिझनिंग असं म्हणतो, त्याची सुद्धा प्रश्नसंख्या असणार आहे 25 आणि मार्क्स आहेत 50. आणि चौथा महत्त्वाचा विषय असणार आहे सामान्य ज्ञान, ज्याला आपण म्हणतो जनरल स्टडीज. त्यामध्ये तुम्हाला सगळ्या विषयांचा थोडा थोडा प्रमाणात अभ्यास करावा लागणार आहे. त्यामध्ये असणार आहे तुम्हाला इतिहास, भूगोल, विज्ञान असे आपले जनरल स्टडीजचे सब्जेक्ट सामान्य ज्ञान अंतर्गत येणार आहे, ते सुद्धा त्याची संख्या असणार आहे 25 आणि मार्क्स असणार आहे 50. असे हे 100 प्रश्न किती मार्क्ससाठी असणार आहे, 200 मार्कांसाठी असणार आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ह्या परीक्षेसाठी असणार आहे तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग. ठीक आहे, तर ही निगेटिव्ह मार्किंग असणार आहे आपली 1/4. तर ही निगेटिव्ह मार्किंग 200 मार्कांसाठी असणार आहे. तर ही परीक्षा पद्धती कशी असणार आहे, म्हणजे ही परीक्षा नेमकं घेणार कोण, यासाठी सगळ्या विद्यार्थ्यांमध्ये आजकाल खूप कन्फ्युजन चालू आहे. विद्यार्थी द्विधा अवस्थेत आहेत की नेमकी परीक्षा पहिल्यासारखं TCSच घेणार की नवीनच एक ऐकण्यात आलंय की ही परीक्षा कोण घेणार आहे, MPSC. कारण MPSCने ही एक्झाम घेतली तर यामध्ये काय असणार आहे, अधिक जास्त प्रमाणात पारदर्शकपणा असणार आहे आणि TCSने घेतली तर पहिल्यासारखाच याचा थोडाफार पॅटर्न सेमच असणार आहे. ठीक आहे, आणि MPSCने ही परीक्षा घेतली तर याचा पॅटर्न असणार आहे कंबाईनच्या लेवलचा. तर माझ्या मते 60% चान्सेस आहे ही परीक्षा MPSC घेईल आणि बाकीचे चान्सेस आहे की पहिल्यासारखीच ही परीक्षा TCS सुद्धा घेऊ शकते. ठीक आहे, तर ह्या परीक्षेसाठी तुम्हाला अभ्यास कसा करायचा आहे आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ह्या परीक्षेसाठी आपण कशातून अभ्यास करायचा आहे. तर ह्या परीक्षेला आपल्याला फक्त आणि फक्त 4 ते 5 महिन्याचा हा लिमिटेड असा मर्यादित कालावधी भेटणार आहे. त्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त अभ्यास करून जास्तीत जास्त मार्क्स घ्यायचे आहे. ठीक आहे. तर महत्त्वाचं म्हणजे मराठीसाठी आपण मोरा वाळंबे सरांचं बुक रेफर करू शकतो. ते एक स्टँडर्ड बुक आहे, ते तुम्ही वाचलं आणि त्यासोबतच त्यांचा शब्दसंग्रह जरी वाचला तरी खूप सफिशियंट आहे. मोरा वाळंबेंचं मराठीसाठीचं पुस्तक आपण वापरू शकतो. इंग्लिशसाठीचं मी तुम्हाला एक रेफर करू शकते, MJ Shaikh सरांचं पुस्तक आणि पालन सुरी नावाचं एक बुक, जे पण एक फेमस पुस्तक आहे. हे दोन पुस्तकं दोन्हीपैकी तुम्ही एक पुस्तकसुद्धा वापरलं तरी सफिशियंट आहे. ठीक आहे. आणि गणित आणि बुद्धिमत्ता यासाठी तुम्हाला प्रॅक्टिस करावी लागणार आहे खूप जास्त प्रमाणात. त्यासाठी तुम्ही एक स्टँडर्ड बुकसुद्धा वापरू शकता. त्यासाठी एक चांगलं बुक आहे RS Agarwal, किंवा तुम्ही आम्ही जे तुम्हाला प्रोव्हाइड करू नोट्स वगैरे त्यामधून सुद्धा तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. ठीक आहे. आणि चौथा महत्त्वाचा मुद्दा तो आहे सामान्य ज्ञान. सगळ्यांना यामध्ये अनेक प्रश्न पडलेले असतात की सामान्य ज्ञानमध्ये अनेक सारे सब्जेक्ट आहे, अनेक सारे विषय आहेत, तर हे सगळे विषय त्यामध्ये आपल्याला 2-2 3-3 प्रश्न आपल्याला ह्या विषयातून येणार आहेत. तर यासाठी तुम्ही एक तात्यांचा ठोकळा सुद्धा वापरू शकता किंवा तुमच्याकडे काही रेफरन्स बुक असतील तर त्याचे तुम्ही नोट्स काढून सुद्धा ते वापरू शकता. ठीक आहे. तर MPSCने जरी ही एक्झाम घेतली तरी मला तरी वाटतंय की ह्या एक्झामचं स्टँडर्ड असणार आहे कंबाईनच्या लेवलला. जे आपण कंबाईन परीक्षा देतो MPSC अंतर्गत, त्या परीक्षेचा सुद्धा स्टँडर्ड हा कंबाईनच्या लेवलचा असेल. ठीक आहे. तर पुढचा मुद्दा महत्त्वाचा आहे की तुम्हाला या परीक्षेसाठीची प्लॅनिंग कशी करायची आहे. या परीक्षेची प्लॅनिंग केल्याशिवाय तुम्हाला ही परीक्षा पास होता येणार नाही. तर प्लॅनिंग करायची असेल तुम्हाला तर तुम्ही एक चांगली एक बॅच परचेस करू शकता, ज्यामध्ये तुम्ही रोज डेली लाईव्ह किंवा रेकॉर्डेड त्यांचे लेक्चर करू शकतात. रोज एखादा सब्जेक्ट त्याचे पेपर सॉल्व्ह करून बघू शकता. त्यासोबतच प्रत्येक आठवड्याला तुम्ही एक मॉक टेस्ट सराव परीक्षा देऊ शकता, ज्यामुळे तुम्हाला तुमचा स्कोअर लक्षात येईल आणि तुम्ही अधिक चांगल्या प्रकारे या परीक्षेसाठी पात्र ठरू शकता. ठीक आहे. आणि चौथा मुद्दा आहे की क्वेश्चनची रोज तुम्हाला प्रॅक्टिस करावी लागणार, कारण की ही परीक्षा पद्धती ऑनलाईन असणार आहे, त्यामुळे तुम्हाला टाइम मॅनेजमेंट करावा लागणार आहे. त्यासाठी रोजची तुम्ही अनेक PYQची आणि रोजच्या सराव प्रश्नांची प्रॅक्टिस केली तर तुमचा टाइम अगदी व्यवस्थितरित्या मॅनेज होईल. ठीक आहे. आणि त्यासोबतच रोजचे तुम्ही जे बॅच परचेस करणार आहे त्याची लेक्चरची रिव्हिजन केली तर तुम्हाला अधिक फायदेशीर ठरणार आहे. ठीक आहे. चला तर मग तर ह्या तलाठी भरतीसाठी आपण एक आपल्या डायरेक्शन अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर एक परिपूर्ण अशी बॅच घेऊन येत आहोत, जी आणि फक्त आणि फक्त 999 रुपयामध्ये असणार आहे, ज्यामध्ये तुमची तलाठी भरतीसाठी असणारे चारही विषय अगदी परफेक्टरित्या कव्हर करून घेण्यात येणार आहेत, ज्यामध्ये तुमची लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच असणार आहे. बॅचची व्हॅलिडिटी तुमची 1 वर्षाची असणार आहे, ज्या अंतर्गत तुम्ही इतरही अनेक एक्झामसाठी ही बॅच वापरू शकता. त्यासोबतच ही एक्झाम ओरिएंटेड आणि रिझल्ट बेस अशी बॅच असणार आहे, त्यामध्ये तुम्हाला कंप्लीट आणि कंप्लीट टू the point जे परीक्षेला येणार आहे ते एक्झॅक्टली आम्ही कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे. आणि त्यासोबतच महत्त्वाचं म्हणजे अनलिमिटेड व्ह्यूज आणि टेस्ट सिरीज. ह्या बॅचबद्दल तुम्हाला अधिक जाणून घ्यायचं असेल तर ह्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. त्यासाठीची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. Direction Academy त्या संबंधित सर्व माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे आजच आपल्या तयारीला सुरुवात करा आणि लवकरात लवकर तलाठी म्हणून रुजू व्हा.